घेरडी येथील स्वयंभू महादेव यात्रेस सुरुवात. सांगोला प्रतिनिधी विकास गंगणे. घेरडी हे गाव सांगोला, मंगळवेढा, जत या तीन तालुक्याच्या मध्यभागी असणारे गाव असून अप्रुपा नदीच्या काठी वसलेले गाव असून या गावामध्ये अनेक वर्षापासून स्वयंभू महादेव मंदिर आहे. त्याची फार पूर्वीपासून घेरडी यात्रेची यात्रा भरत असून तेथे येणारे भाविक व व्यापारी यांच्याकडून त्यांची माहिती सांगितली जाते. हे मंदिर फार पूर्वीपासून असून ते जागृत देवस्थान आहे. त्या स्वयंभू महादेवाचे नाव आमरेश्वर आहे. त्याचे दोन निस्तम भक्त होते. एक जंगली महाराज व दुसरे राजेबाग स्वार असे दोन भक्त होते. हे दररोज नित्यनियमाने त्याची पूजा करत होते. परंतु पूर्वी अनेक मंदिरे नष्ट केली जात होती. या भीतीपोटी या दोन निस्सीम भक्तांनी मूर्तीस काही होऊ नये म्हणून ती मूर्ती जमिनीच्या खोलवरती खणून कोणाकडून त्या मूर्तीला इजा होऊ नये म्हणून जमिनीच्या आतमध्ये मूर्ती पुरून ठेवली होती. त्यानंतर अनेक वर्षांनी दादू गेजगे नावाच्या इसम येथे जनावरे चरण्यासाठी जात होता. त्याला एके दिवशी पिण्यासाठी तहान लागली होती म्हणून तिथे एक जिवंत झरा होता म्हणून त्याने तिथे त्याला तहान लागली म्हणून तिथे गेला. थोडे पाणी पिण्यासाठी गेला. तो त्या झऱ्यापाशी खणू लागला असता स्वयंभू महादेवाची मूर्ती तिथे त्याला दिसली व त्याने व त्याच्या साथीदाराने वर काढली व त्याची दररोज नित्यनियमाने पूजा चालू केली. तेव्हापासून प्रत्येक वर्षी महाशिवरात्री दिवशी त्याची यात्रा भरते. त्याच्या जवळच काही अंतरावर त्या महादेवाचा भक्त राजेबाग स्वार याचे ठिकाण असून त्याचाही गंध असतो म्हणून तोही साजरा गावकरी यांच्या वतीने साजरा करतात अशी आख्यायिका आहे. ते जागृत देवस्थान असल्यामुळे महाशिवरात्री दिवशी अनेक लांबून लोक तिथे दर्शनासाठी येत असतात. आजही भरपूर मोठ्या प्रमाणात तिथे महाशिवरात्री दिवशी यात्रा भरते.